तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या चॅनलवर. खूप उन्हाळा असला तरीसुद्धा या गरमीतसुद्धा छान अशी फुलं माझ्या गार्डनमध्ये सध्या आहेत. बालसम असतील किंवा शेवंती असेल, शेवंतीचीसुद्धा काही फुलं आहेत. आणि त्याचबरोबर मी ना काही झेंडू जो सुकला होता त्याला पेरून ठेवलं होतं त्याच्या बिया, आणि त्याचे जे आता प्लांट्स आहेत ते पाच ते सात इंचाचे तयार झाले. म्हटलं आता त्याला शिफ्ट करण्याची वेळ आलेली आहे. हा पॉट मी अगोदरच पानं आणि किचन वेस्टपासून तयार करून ठेवला होता, तर हाच मी उपयोग करणार आहे. छानपैकी वाढलेले हे जे बियांपासूनची रोपं आहेत येणाऱ्या दिवसात मला खूप छान छान फुलं देणार आहेत आणि सोबतच बागेची शोभा वाढवतील. झेंडू हा बारा महिने येणारा फुलापैकी एक आहे. त्याचपैकी आहे हे अबोली. अबोलीला खूप सारे फुलं येऊन गेली आणि बऱ्यापैकी बिया तयार झालेल्या आहेत, ज्या की मी पेरत असताना चटचट अशा उडून त्याच्या इतर ठिकाणी त्या जात आहेत. अबोली सहज वाढणारी असल्यामुळे माझ्या गार्डनमध्ये ती बऱ्यापैकी आलेली आहे आणि उन्हाळ्यात ते जास्तच फुलं देत असते. अशा बिया जर तुम्ही साठवून कुणाला देऊ इच्छित असाल तर तेही देऊ शकता. एका बीमध्ये साधारणपणे सात ते आठ बियासुद्धा निघतात. इतकी छोटी जी बी वाटली तरीसुद्धा त्याच्या आतमध्ये आणखीन छोट्या छोट्या बिया असतात, त्या त्या पासूनच अनेक रोपं तयार होतात. तर येणाऱ्या दिवसात अनेक रोपं व्हावीत या उद्देशाने मी त्या बिया सध्या लावलेल्या आहेत. आणि पाणी टाकल्याबरोबर तिथं चट चट असा आवाज येत असेल तुम्हाला, कारण त्या पाण्याच्या संपर्कातून उडत असतात. तर हे सगळं काम चालू असतानाच एक मोठा पक्षी आमच्या टेरेसवर आला आणि त्याला उन्हाळा असल्यामुळं की काय कोणास ठाऊक उडता येत नव्हतं, म्हणून माझा जावेचा मुलगा आणि त्याचा मित्र त्याला दुसरीकडं ठेवण्याचा प्रयत्न करत होते, कारण त्याला उन्हापासून आता संरक्षण पाहिजे होतं. आणि तेच काम करत असताना त्याचे जे मित्र होते पक्षाचे, त्यांना वाटत होतं आम्ही त्यांना काहीतरी धोका देतोय, पण तसं काही नव्हतं. आणि माझं हे दररोजचं रुटीन, त्यांना रोज मी चपाती भात असं देत असते खायला. घरातच आपण कोपऱ्यात किंवा टेबलवर असे जे मनी प्लांट्स ठेवलेले असतो ना, त्याला सारखं रिपोर्टिंग करणं जमत नसतं, तर त्याला ना तांदूळ किंवा डाळी धुतलेलं जे पाणी असतं त्याचा वापर करायचा. अगदी सहज ते खूप छान वाढतात आणि त्याला खूप छान खत मिळतं. तर ही जी छोटी छोटी कामं असतात आपण स्वयंपाक करता करताच करू शकतो. आता हे वेल जे आहे हे कोकोस्टिकनी वाढवलेलं आहे, त्यामुळं ते माझ्यापेक्षाही उंच वाढलेलं आहे. तर या कोकोस्टिकचा मी घरीच कसा तयार करते तर याचा व्हिडिओ मी दाखवणार आहे. देवाला वाहिलेली जी फुलं असतात तीसुद्धा तुम्ही पॉटमध्ये ना असं एका कोपऱ्यात तिथंच झाकून ठेवायची आणि वरून थोडीशी माती टाकली की ते सुद्धा कंपोस्टमध्ये तयार होतं. तर सध्या मी आज स्वयंपाकामध्ये बनवलेलं आहे मसूरची भाजी. मसूर इथं होल मसूर जो असतो म्हणजे पूर्ण मसूर तो शिजवायला ठेवला, थोडंसं मीठ आणि थोडीशी हळद घालून, कारण खूप छान कलर पण येईल असाही थोडासा मसूर काळपट असल्यामुळं. आणि तोंडी लावण्यासाठी कारल्याला थोडंसं मीठ हळद लावून थोड्याशा तेलावर ते परतून घ्यायचे. कारले असे परतले ना ते क्रिस्पी पण होतात आणि तोंडी लावायला छान लागतात, फ्रेश असे होते म्हणून मी तयार केले. तर मसूर छान असा शिजलेला आहे, तर मसूरची भाजी करणार आहे. टोमॅटो, कांदा आणि थोडेसे जे खडे मसाले थोडे वापरलेले आहेत, आलं लसणाचं पेस्ट वापरलेलं आहे, गरम मसाल्यामध्ये धना पावडर आणि थोडासा गरम मसाला, हे सगळं वापरून थोडंसं पाण्याने ती भाजी बनवली. आणि इथं मी बनवणार आहे कोशिंबीर. कोशिंबीर थोडंसं म्हटल्यासारखं उन्हाळा आहे तर कोशिंबीर असलं की थोडंसं खायला चांगलं वाटतं. आणि सोबतच बनवली गरम गरम भाकरी. चपातीपेक्षासुद्धा ना आता उन्हाळ्यात भाकरी खायला छान वाटतं म्हणून भाकरी बनवली होती. तुमच्याकडेही सुंठ म्हणजे आलं आता खूप स्वस्त मिळत असेल, जर स्वस्त मिळत असेल तर तुम्ही ना याच दिवसाचा म्हणजे या उन्हाळ्याचा चांगला उपयोग करून घेऊ शकता. आलं दोन दिवस मी झाले आणून, तर त्याला पाण्यात घालून ठेवलं होतं म्हणजे एक दीड दोन तास, म्हणजे वरचं जे माती आहे ती सगळी निघून गेली आणि त्याला असं खिसून घेतलं. आणि खिसून घेतल्यानंतर जे बारीक असं पडलं होतं त्याला मी वाळवणार आहे. आणि हे जे आहे याला परत एकदा मिक्सरमधून सुद्धा काढू शकतो की जेणेकरून त्याची पण पेस्ट होईल आणि ती होईल आपल्या स्वयंपाकाला. हे जे वाळवून ठेवलेलं आहे आलं याचा आपल्याला येत येणाऱ्या दिवसासाठी उपयोग होईल. की हे वाळलं की छान ड्राय अशा भरणीत भरून ठेवायचं की जेणेकरून चहा वगैरे जेव्हा आपण करतो त्यावेळेस हे थोडं चिमूटभर चिमूटभर टाकण्यासाठी. स्वस्त मिळालेलं म्हणून मी आणलं होतं. आणि बघा मस्तपैकी उन्हाळा असल्यामुळं चिरमुऱ्यासारखे छान असं वाळलेलं आहे आणि आता ह्याला मी भरून ठेवणार.
कुठलेही मसालेसुद्धा करू शकता किंवा तुम्ही चहासाठीच तरी वापरूच शकता. तर मी तुम्हाला म्हटल्यासारखं जे वेली असतात ना लांब लांब, त्याच्यासाठी कोको स्टिक बनवण्याचं मी तुम्हाला दाखवणार आहे. माझ्याकडं बऱ्यापैकी नारळाचा उपयोग होतो, तर मी त्या साली साठवून ठेवलेला. आणि ही आहे पाईप जी घरातच वेस्ट होती आणि खाली तुमच्याकडं कुठलंही कॉटनचं कापड तुम्ही वापरू शकता. मग तुमच्याकडं कॉटनची साडी असेल तर त्याचा लांब पट्टा काढून घ्यायचा किंवा दुपट्टे असतील तर किंवा गाऊन असतील तुमचे तर ते सुद्धा तुम्ही असे लांब पट्टा तुम्ही कापून घ्यायचा, जेवढी तुम्हाला स्टिक बनवायची आहे तशी. आणि असं बांधत गेला की ही अशा स्टिक तयार होतात. आता पावसाळा येणार ना, मग पावसाळ्यात असे स्टिकची गरज लागते. मग तेव्हा ऐनवेळी करण्यापेक्षा आता थोडी थोडी कामं करत गेलो ना की पावसाळ्यात बघा आपली बाग खूप छान दिसायला लागते. आणि अशा वेलींसाठी तर हे स्टिक अगदीच उपयोगी आहे. प्रत्येक वेल त्याला गुंडाळायचं आणि वरून ते कोको स्टिकनं ओलं करायचं. प्रत्येक वेळी पाणी देताना स्टिकला पाणी दिलं की येणारे जे पानं आहेत ते खूप हेल्दी आणि मोठी मोठी येतात आणि त्यातूनच ते पाणी घेत असतं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब.